आपल्याला बऱ्या वेळा असं वाटतं की आपण जे आहोत ते पुरेसं नाही. एखाद्या नात्यात आपण चुकीचे वागलो, एखाद्या कामात अपयश आलं किंवा आपल्या आयुष्यात काही गोष्टी अपेक्षेप्रमाणे झाल्या नाहीत आणि मग मनात येतं, मी का असं आहे? मी कधीच पुरेसं नाही होणार का? खरं तर हे विचार खूप सामान्य आहेत, पण जेव्हा आपण त्यात अडकतो तेव्हा Mental Peace आणि कॉन्फिडन्स कमी होतो. स्वतःला Accept करणं ही वीकनेस नाही, तर इमेन्स स्ट्रेंथ आहे. जेव्हा आपण स्वतःला स्वीकारतो तेव्हा आपण मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग बनतो आणि आयुष्याच्या प्रत्येक चॅलेंजला कॉन्फिडंट पद्धतीने फेस करू शकतो. मी पल्लवी. या चॅनलवर आपण पॉझिटिव्ह राहायचे उपाय, motivational videos, stress management, mental healing, work life balance आणि पर्सनल ग्रोथ यांसारख्या अनेक गोष्टींबद्दल बोलतो. आज आपण चर्चा करणार आहोत की स्वतःला Accept करणं का आवश्यक आहे आणि यामुळे आपलं मन हलकं कसं होतं, आत्मविश्वास कसा वाढतो आणि जीवन कसं मोर जॉयफुल बनतं. स्वतःला Accept करणं म्हणजे आपल्या फ्लॉज, मिस्टेक्स आणि वीकनेसेस अक्नॉलेज करणं. हे अक्नॉलेज करणं म्हणजे सेल्फ इम्प्रूव्हमेंट बंद करणं नाही, उलट हे सेल्फ ग्रोथसाठी पहिलं स्टेप आहे. बऱ्या वेळा आपण स्वतःवर खूप प्रेशर टाकतो, म्हणजे माझं लाईफ परफेक्ट असायला हवं, माझ्या कामात किंवा नात्यात मी सर्व काही नीट करायला हवं. पण परफेक्शन ही इल्युजन आहे. वास्तविकता अशी आहे की आपण जे आहोत त्यालाच Accept करणं गरजेचं आहे. Self Acceptance म्हणजे स्वतःवर प्रेम करणे, फ्लॉज अक्नॉलेज करून देखील स्वतःचं व्हॅल्यू ओळखणे. मी स्वतःच्या अनुभवातून सांगते. बऱ्याच वेळा मी करिअर किंवा पर्सनल मिस्टेक्समुळे खूप निराश होते. माझं मन सतत नेगेटिव्ह थॉट्समध्ये अडकत होतं. पण जेव्हा मी स्वतःला Accept करण्यास सुरुवात केली तेव्हा मेंटल रिलीफ मिळालं, Self Confidence वाढलं आणि मी स्मॉल स्टेप्स घेऊन पुन्हा पुढे कॉन्फिडंट राहू लागले. हे दाखवतं की Self Acceptance हे मेंटल हीलिंग आणि इनर स्ट्रेंथचं खूप मोठं टूल आहे. मन हलकं करण्यासाठी स्वतःला Accept करणं खूप उपयोगी आहे. मेडिटेशन, जर्नलिंग, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स वापरून आपण स्वतःशी संवाद साधू शकतो. उदाहरणार्थ, प्रत्येक दिवस सकाळी 5 मिनिटं स्वतःला पॉझिटिव्ह अफर्मेशन्स म्हणणं, मी योग्य आहे, मी माझ्या मिस्टेक्सपासून शिकतोय, मी केपेबल आहे, असं म्हणत राहिलं तर मन हलकं होतं आणि इनर पीस वाढतं.
स्वतःला Accept करताना सेल्फ टॉक खूप महत्वाचा आहे. स्वतःशी सपोर्टिव्ह लँग्वेज वापरा. मी योग्य आहे. मी जे काही शिकले तेच माझा अनुभव आहे. मी इम्प्रूव्ह करू शकतो, पण मी जसा आहे त्यालाही व्हॅल्यू आहे. हे पॉझिटिव्ह थॉट्स मनाला स्ट्रेंथ देतात, सेल्फ डाऊट कमी करतात आणि इनर पीस वाढवतात. एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, कंपॅरिझन टाळा. आपल्याला इतरांशी कम्पेअर करायची सवय मनाला हेवी करते. आपण जे आहोत तेच इनफ आहे. Self Acceptance म्हणजे सेल्फ वर्थची की आहे. आपल्या युनिक जर्नीला रिस्पेक्ट देणं, फ्लॉ स्वीकारणं आणि स्ट्रेंथ्स एक्नॉलेज करणं हे मेंटल हीलिंगसाठी फार आवश्यक आहे. स्वतःला Accept केल्यावर आपण दुसऱ्यांबद्दल देखील कम्पॅशनेट होतो. जेव्हा आपण स्वतःशी दयाळू होतो, तेव्हा दुसऱ्याशी संवाद सुधारतो, नातं मजबूत होतं आणि सोशल इंटरॅक्शन्स अधिक हार्मोनियस बनतात. Mindset shift, "I accept myself, flaws and all" हा लाईफ चेंजिंग आहे आणि Mental Peace, कॉन्फिडन्स आणि Happiness वाढवतो. स्वतःला Accept करणं फक्त इंटरनल प्रोसेस नाही, तर एक्सटर्नल ग्रोथसाठी देखील गरजेचं आहे. जेव्हा आपण स्वतःला Accept करतो, तेव्हा आपण नवीन चॅलेंजेस कॉन्फिडेंटली घेऊ शकतो. पास्ट मिस्टेक्स आपल्याला डिफाईन करत नाहीत, उलट ते टीच करतात, गाईड करतात आणि पुढे जाण्याची ताकद देतात. आपण जेव्हा सेल्फ एक्सेप्टन्स शिकतो, तेव्हा आयुष्यातल्या प्रत्येक डोमेनमध्ये, वर्क, रिलेशनशिप्स, पर्सनल ग्रोथ, आपलं परफॉर्मन्स आणि सॅटिस्फॅक्शन वाढतं. एक छोटासा एक्सरसाइज मी सांगू शकते. रोज 5 मिनिटं स्वतःशी बसून पॉझिटिव्ह अफर्मेशन्स रिपीट करा. मी योग्य आहे. मी माझ्या फ्लॉ स्वीकारतो. मी माझ्या मिस्टेक्सपासून शिकतोय. असं म्हणत राहिलं तर मानसिक रिलीफ मिळतं आणि सेल्फ लव्ह वाढतं. माइंडफुलनेस, रिफ्लेक्शन, जर्नलिंग, ग्रॅटिट्यूड या सर्व टूल्स तुम्हाला सेल्फ एक्सेप्टन्स शिकायला मदत करतात. शेवटी लक्षात ठेवा, सेल्फ एक्सेप्टन्स म्हणजे mindfulness, self compassion, positive self talk, inner reflection आणि पेशन्सचा संगम आहे. हे करत राहिलो तर आपण मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंगर बनतो आणि आयुष्याच्या प्रत्येक चॅलेंजला एम्ब्रेस करण्याची ताकद मिळते. Accepting yourself is the first step toward self love, personal growth and inner peace. आता मला तुझ्याकडून एक गोष्ट हवी आहे. कॉमेंटमध्ये नक्की सांग, शेवटचं तुला स्वतःला Accept केलं तेव्हा काय अनुभवलं? तुझ्या अनुभवातून इतरांनाही इन्स्पिरेशन मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.